नमस्कार रसिको, शब्दांतरीचे या यूट्यूब चॅनलमध्ये मी कवयित्री सौमा हनुमंत रुकडे आपल्या सर्वांचं हार्दिक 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 स्वागत करते. जात्यावरच्या पारंपरिक ओव्या आजच्या भागामध्ये मी श्री विठ्ठलाच्या ओव्या घेणार आहे. ओव्या संपूर्ण ऐका. ओव्या आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि अजून जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने नक्की करा. चला तर मग ऐका ओव्या. आषाढी वारी सोहळा, आषाढी वारी सोहळा, पायी होतो या प्रवास, भगव्या त्या पताकांचा लई देखणा रास, लई देखणा रास. वाजतो टाळ मृदुंग, वाजतो टाळ मृदुंग, झंकार करतो वीणा, गोड अभंगाचे सूर स्पर्श करती गगना, स्पर्श करती गगना. उभा विटेवरी विठू, उभा विटेवरी विठू, हात त्याचे कटेवर, लई दिसते देखणे रूप सावळे सुंदर, रूप सावळे सुंदर. उभा विठू विटेवर, उभा विठू विटेवर, गळा तुळशीची माळ, जोडलेली संता संग लई घट्ट त्याची नाळ, लई घट्ट त्याची नाळ. उभा विटेवरी विठू, उभा विटेवरी विठू, पंचा शोभतो गळ्यात. उभा विटेवरी विठू, पंचा गळ्यात लावतो, नेत्र लावून वाटला वाट संताची बघतो, वाट संताची बघतो. उभा विटू विटेवरी, उभा विटू विटेवरी, मकर कुंडले काणी, सेवा करती आनंदे भार्या रुक्मिण ही राणी, भार्या रुक्मिण ही नारी. चंद्रभागा नदीमधी, चंद्रभागा नदीमधी, विठू करतो अंघोळ, स्पर्शाने जाहले त्याच्या महा पवित्र ते जळ, महा पवित्र ते जळ. गजबजलिया फार, गजबजलिया फार, पंढरपूर नगरी, मेळा संताचा जमला लई, दिसती साजरी लई, दिसते साजरी लई, दिसते साजरी.
ह्या ओव्या माझ्या स्वरचित आहेत. धन्यवाद.